गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. जाहिरात ठाणे महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एकूण 1773 पदाकरिता, याला आपल्याला भरती म्हणता येणार नाही, मेगा भरती आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये ही 3 ते 4 महिन्यामध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे पद आहे फायरमॅन किंवा ज्याला आपण अग्निशामक बोलतोय, याचे एकूण 381 पदे आहेत. तर एक सुवर्ण संधी महाराष्ट्रातील तरुणांकरिता, जे विद्यार्थी आहेत ग्रामीण आणि शहरी भागातील, त्यांच्याकरिता ही महाराष्ट्र सरकार मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संधीचं तुम्हाला सोनं करायचं. 381 तब्बल जागा आहे. परत मीरा भाईंदरची भरती येणार आहे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या ठिकाणी पण फायरमॅन करिता जागा उपलब्ध असणार आहेत. तर या पदाची पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय आहे, वेतन आणि अभ्यास वयोमर्यादा किती राहणार आहे, या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये ठाणे मनपा भरतीमध्ये जे फायरमॅन पद आहे अग्निशामक, याच्या एक 381 जागेकरिता जे विद्यार्थी इच्छुक आहेत किंवा जे पात्र आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा जे भरणार आहेत, त्यांच्याकरिता तांत्रिक विषयासहित online batches live plus recorded स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर या ऑफरचा ऑफर आहे सध्या 15 ऑगस्ट निमित्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. तर बॅच जॉईन करण्याकरिता, इन्क्वायरी करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे. ऑनलाईन OOAcademy Pune हे तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन या ठिकाणी मिळणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता ज्या 381 पदाकरिता गट क चं पद आहे फायरमॅन, एकूण पेमेंट आहे 18,000, बेसिक 56,900 पर्यंत तुमची वाढ होणार आहे. यामध्ये 381 जागेमध्ये अराखीव म्हणजे ओपन करिता 117 जागा आहेत, सर्वसाधारण करिता आहेत, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, महिला 30% आरक्षण आहे, अंशकालीन, खेळाडू, अनाथ यांच्याकरिता आणि दिव्यांग यांच्याकरिता पण जागा या ठिकाणी दिलेली आहेत. मी टोटल जागा या ठिकाणी रीड करतोय. EWS ला 38 आहे, SEBC ला 38 आहे, OBC प्रवर्गाकरिता 68 आहेत, महिलांकरिता पण या जागा आहेत. त्यानंतर OBC झाल्यानंतर विमाप्रला 9, NTB 11, NTC 11, NTD ला 7, VJ ला 11 आहेत, SC category करिता 26, आणि ST category करिता 45, अशा एकंदरीत सर्वांकरिता जागा मोठ्या प्रमाणामध्ये जागा आलेल्या आहेत. तर याचं शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे, शारीरिक पात्रता काय राहणार आहे, वयोमर्यादा काय राहणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात मी माहिती देणार आहे. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे, नाहीतर मग परत कमेंट करता सर याचा वयोमर्यादा काय, याचं शिक्षण काय राहणार आहे, परीक्षा कधी राहणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याचा जो दिनांक आहे 12 ऑगस्ट पासून 2 सप्टेंबर पर्यंत जी लिंक टाकलेली आहे तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ओपन करिता 1000 रुपये आणि कॅटेगरी करिता 900 रुपये फी असणार आहे. तर शैक्षणिक अर्हता आणि पात्रता बघा, महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची माध्यमिक शाळांचा परीक्षा उत्तीर्ण होणे म्हणजेच SSC, okay, secondary school 10वी परीक्षा उत्तीर्ण असलेला उमेदवार. तसेच सेकंड नंबरची क्रायटेरिया आहे राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण करणे गरजेचं आहे. तसेच मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे 10वीमध्ये तुम्हाला मराठी विषय असेल तर मराठी भाषेचं ज्ञान हे सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. 10वी प्लस राष्ट्रीय नॅशनल किंवा स्टेट लेवलचा 6 महिन्याचा कोर्स कंप्लीट झालेला असणं गरजेचं आहे. त्यानंतर शारीरिक पात्रता बघून घ्या एक वेळेस. उंची किमान 165, महिला उमेदवारांची उंची किमान 157, पुरुष उमेदवारांची 165 आणि महिला उमेदवारांची 157 सेंटीमीटर. ओके, त्यानंतर छाती फुगवून 81 सेंटीमीटर आणि न फुगवता 81 आणि फुगवून 86 सेंटीमीटर महिला उमेदवारांना लागू नाही. त्यानंतर वजन आहे किमान 50 किलोग्रॅम, महिला उमेदवारांचं किमान 45 किलोग्रॅम वजन असणे गरजेचं आहे. शारीरिक पात्रता आपण या ठिकाणी नमूद करत आहोत. दृष्टी चांगली, विना चष्म्याचा असणं गरजेचं आहे. त्यानंतर अग्निशमन सेवेत प्रशासकीय आणि ऑपरेशन कामासाठी उमेदवारांची निरोगी आणि सुदृढ शरीरयष्टी असायला, अनुभवाची आड घातलेली नाहीये, फक्त तुमचं शरीरयष्टी सुदृढ आणि निरोगी असायला पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे, फॉर्म भरता येणार आहे. तर याची वयोमर्यादा मी सांगतो, ओपन करिता जे आहे 18 ते 38 आणि कॅटेगरी करिता 18 ते 43 आहे. त्यानंतर खेळाडू, अंशकालीन उमेदवार, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्याकरिता 45 वर्ष वयोमर्यादा आहे. तर मी तुम्हाला या लेक्चरमध्ये पात्रता, वेतन सांगितलंय, वयोमर्यादा आणि अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्हाला बघा काय काय अभ्यासक्रम आहे ते पण एकदा मी डिटेलमध्ये सांगतोय, तर त्याच्याकडे लक्ष द्या. मराठी हा विषय असणार आहे 10 मार्क, इंग्लिश 10 मार्क, त्यानंतर GK GS ला ज्याला आपण सामान्य ज्ञान बोलतोय 10 प्रश्न, मॅथ आणि रिझनिंग 10 आणि तुमचं तांत्रिक घटक अग्निशामक सेवा दलाशी संबंधित तुमचे जे नियम आहेत, कायदे आहेत ते अभ्यासक्रम असणार आहे. हे आपण बॅच मध्ये कव्हर करणार आहोत. असं 100 प्रश्न 100 प्रश्न 200 गुणांकरिता पेपर अरेंज केला जाणार आहे अग्निशमन फायरमॅनचा. त्याकरिता आपण ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या 381 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याची तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि ऑफरचा 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी आहे, ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद.